हाही प्रश्न आता मतदारांनी गीतेंना विचारला पाहिजे. त्याच्यामुळे कोणते मुद्दे मांडावेत, विकासाचे कोणते विषय घेऊन जावेत असे काही नसल्यामुळे पाकिट देऊन स्टेजवर माणसं बोलवली जातात. कदाचित उद्या परवा पण काही येणार आहेत, त्यामध्ये पाकिट देऊन टीका करायला लावणं हे फार सोपं असतं, पण ते तात्पुरतं आहे. रायगडकर हुशार आहेत, सुज्ञ आहेत आणि तटकरे साहेबांवरती मनापासून प्रेम करणारे आहेत, कारण तटकरे साहेबांनी पण तेवढं योगदान या रायगडसाठी दिलंय. मग तो मत्स्य व्यवसायासाठी पायाभूत सुविधा असतील, आरोग्याच्या सुविधा असतील, शैक्षणिक सुविधा असतील, वाहतूक असेल, या सगळ्याच दृष्टिकोनातून एक विकास एकसंध साधत असताना चांगल्या पद्धतीची सर्व समाजाची सर्व सर्वधर्म भाव साधत जी जपवणूक केली त्यासाठी रायगडकर कायमच तटकरे साहेबांचे ऋणी राहतील. आणि म्हणून कोणी किती कशी टीका केली तर रायगडकर सुज्ञ असल्यामुळे मतदान हे 2 नंबरलाच म्हणजे घड्याळासमोरच करतील ही खात्री मनापासून वाटते. आज या ठिकाणी तटकरे साहेबांनी मनोगत व्यक्त करताना सांगितलं की समाजामध्ये तेढ निर्माण करण्याची काहींची वृत्ती दिसून येते. हा छत्रपती शिवरायांच्या विचारांचा वारसा असलेला रायगड, छत्रपती शिवरायांचा राज्याभिषेक होत असताना महाराष्ट्राची कुलस्वामिनी आई तुळजाभवानी दिलेला आशीर्वाद आणि त्याच्यामुळे महाराष्ट्रावरती कोणतंही संकट आलं, रायगडवरती कोणतंही संकट आलं तर रायगडचा माणूस एकसंध राहतो, या संकटाच्या विरोधात लढतो आणि जिंकतोही, कारण त्याला ती विचारांची शिकवण आहे. म्हणून या समाजामध्ये जर कोणी तेढ निर्माण करत असेल, हिंदू मुस्लिम म्हणून कोणी भेदभाव करत असेल तर रायगडकर कधीही त्याला त्याची जागा दाखवून देतील, त्याच्या शब्दांवरती कधी विश्वास ठेवणार नाही. कारण आपल्यासाठी आपल्यातला उभा राहणारा माणूस हे रायगडकरांना माहीत आहे. आणि म्हणून एकच विनंती या निमित्तानं मी करायला आलेली, 7 तारखेला मतदान होत असताना तुमच्या सगळ्यांचं मतदान हे घड्याळाला असणार आहे, पण आपला मित्रपरिवार, नातेवाईक आणि विशेष करून माझ्या महिला भगिनी सगळ्या इथं बसलेत, बऱ्याच जणींचं माहेरी रायगडमधलंच असेल, माहेरच्या लोकांना देखील फोन करून सांगा आणि घरी गेल्यानंतर नवऱ्याला सतत 7 तारखेपर्यंत सांगत राहा, घड्याळ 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 आणि घड्याळाला मतदान झालं पाहिजे. हा संदेश आपल्या माध्यमातून आपण पोहोचवण्याचं काम केलं पाहिजे. कारण देशाचं आणि राज्याचं अर्थकारण आणि राजकारण बदलण्याची ताकद या मातृशक्तीमध्ये असते आणि म्हणून ही निवडणूक आता तुमच्या हातामधली आहे. आपल्याला आपल्यातला माणूस निवडून द्यायचा आहे, त्याच्यासाठी आपल्या सगळ्या मातृत्वाची ही जबाबदारी आहे. एक भाऊराया म्हणून ज्या पद्धतीने आदरणीय तटकरे साहेब तुमच्या पाठीशी उभे राहिले, जी जी मदत लागेल ती ती मदत आपल्या सगळ्यांना केली, तळहाताच्या फोडासारखं रायगडकरांना जपलं. आता या सगळ्यातून उतराई होण्याचा एक दिवस म्हणजे 7 तारखेचं मतदान आणि या मतदानाच्या दिवशी घड्याळासमोरील बटन दाबून आपल्या सगळ्यांना प्रचंड मतांनी तटकरे साहेबांना निवडून द्यायचंय. यामध्ये काही लोकांनी येऊन सांगितलं होतं की तटकरे साहेबांच्या माथ्याला गुलाल लागणार नाही. मी त्या दिवशी गोरेगावलाही सांगितलं, आजही सांगितलं की ज्या पद्धतीचा प्रतिसाद तटकरे साहेब आपल्याला मिळतोय, जिथं जाईल तिथं लोक आपल्या भोवती आहेत, आपल्याला पाठिंबा देतात, आपल्या कामाच्या माध्यमातून चांगल्या पद्धतीने एक समाजामध्ये संदेश देण्याचा प्रयत्न करतात. त्याच्यामुळे तोंडाच्या वाफा सोडणाऱ्यांना लोक कधी साथ देणार नाही. कामाचा माणूस म्हणून आपल्याला निश्चितपणाने साथ देतील. आणि म्हणून 4 जूनला ज्यावेळेस मतदान मोजणी सुरू होईल त्यावेळेस रायगडकर हे गुलालात असतील आणि हा गुलाल उधळत असतानाची ही संधी आणि इथून पुढच्या सेवेची संधी आपण सगळेच जण तटकरे साहेबांना देताल. पुन्हा एकदा मी विनंती करते, आपण सगळ्यांनी चांगल्या पद्धतीचं मतदान करून घेत असताना आपल्या बरोबरच्या मित्रपरिवारांना देखील या मतदानापर्यंत घेऊन जाऊन मतदान पेटीत मतदान टाकण्यापर्यंत सतर्क राहावं. आणि 7 तारखेला या मतदानामध्ये सहभागी होत असताना ही निवडणूक जिल्हा परिषद, पंचायत समिती किंवा विधानसभेची नाही, तर ही निवडणूक केंद्राची लोकशाहीचा सर्वात मोठा उत्सव साजरा करणारी आहे. म्हणून सन्माननीय पंतप्रधान मोदी साहेबांना तिसऱ्यांदा पंतप्रधान करत असताना त्याचे साक्षीदार आपण सगळेजण होऊयात आणि हे मतदान करून हा उत्सव साजरा करून 4 जूनला होणाऱ्या निकालामध्ये आपण सगळेजण आनंदाने सहभागी होऊयात. बारामतीचे मतमोजणी सुरू होत असताना तो निकाल लागेलच, त्या विजयाच्या घोषणेबरोबरतीच रायगडची देखील ही घोषणा होईल ही खात्री मला आपल्या सगळ्यांच्या उपस्थितीमुळे वाटते. आणि पुन्हा एकदा 4 तारखेला गुलाल उधळण्यासाठी आपल्यामध्ये सहभागी होण्यासाठी आम्ही या ठिकाणी उपस्थित राहू. पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांचे मी मनापासून आभार व्यक्त करते आणि थांबते. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.